पन्नास रुपये रेखाबाई मांढरे आणि दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, तीनशे रुपये, तीनशे लई जणांचे झाले तीनशे रुपये. आता मी काय तो ऐकू राहिला. तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे पंधरा, तीनशे वीस, तीनशे वीस, पंचवीस, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये. बोलायचं का तुम्हाला? बीट दुसऱ्याचं आहे, मी नाही काय म्हणत. तीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपयाला वांगे नव्वद, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा, तीनशे दहा, पंधरा, तीनशे पंधरा रुपये. सीताबाई दोन मांढरे इथं लगे तीनशे शेत दोन.
आधी तीनशे.
तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंच शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये. तुला बोलायचं का? पन्नास रुपये, पन्नास रुपये. भेंडी भेंडी ए भेंडी घ्यायची का तुला? पन्नास रुपये किलो, एक्कावन्न रुपये किलो, एक्कावन्न, एक्कावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये किलो, बावन्न रुपये किलो. राठोडबाई मांढरी. कोथंबीर घे मौरत तीन डागे आहे. शंभर रुपये शेकडा, दीडशे रुपये शेकडा, दीडशे रुपये, दोनशे रुपये शेकडा, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे रुपये, तीनशे रुपये शेकडा, सव्वा तीनशे, साडेतीनशे रुपये, पावणे चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये शेकडा, चारशे, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे रुपये, पावणे पाचशे रुपये, पाचशे रुपये शेकडा, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये शेकडा, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये शेकडा, पाचशे रुपये. मांडी एक लोखंडी बाई माल एक बारा बाई. चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो. डीके मांजरे चाळीस रुपये किलो एक बंडल किलो, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये किलो, तीस रुपये किलो वाटाणा, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये वाटाणा बघ, अडतीस, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये मांजरे. चला उगतय. दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, पावणे तीनशे, तीनशे रुपये दोन ठिकाणी, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा पंधरा रुपये, तीनशे पंधरा, तीनशे वीस, तीनशे वीस, तीनशे वीस. तुला बोलायचं का रे? तीनशे वीस, तीनशे वीस, तीनशे वीस, तीनशे वीस रुपये मांढरे एक एक कांद्याचं. चाळीस रुपये कॅरेट टमाटर, चाळीस रुपये टमाटर, चाळीस. भगवान ए भगवान, चाळीस रुपये टमाटर, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. आम्हाला किती आहे रे मयूर? चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये कॅरेट, चाळीस, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. मयूर ते आला का रे भाई? हमाल ती गाडी खाली करू ना. चाळीस रुपये, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये टमाटा उगताय, किलो नाही, किलो नाही, किलोवर नाही. पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, नुसते साठ, बर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, नुसते पंच्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर. थांबा तुम्ही दोन मिनिटं, तुम्हाला एक नाही चार देतो मी, तसं काही नाही. पंच्याहत्तर रुपये, पंचपाई, वीस रुपये, एकशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे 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 साठ रुपये टमाटा, एकशे साठ रुपये कॅरेट, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये. तुला बोलायचं? एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये. सीताबाई वायरागर मांढरी. दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये मिरची, सोळा रुपये मिरची, सोळा रुपये, सोळा रुपये, सत्तर रुपये, आठ रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. बोलायचं? वीस रुपये किलो. देखा मावशी, अरे टाक कसं ते म्हणते मांडन, तू म्हणतो मांड. वीस रुपये किलो माल तसं नाही, मग काय खराब आहे का? वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये बोलायचं, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, अटकर, एकवीस रुपये किलो मिरची, अटकर, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये. शिवा थोरात मांडरे दोन्ही सत्तर रुपये, ऐंशी रुपये कोबी, ऐंशी, ऐंशी, नव्वद रुपये, शंभर रुपये कोबी, शंभर, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये. इकडे लावायचं होतं ना. एकशे दहा रुपये, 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 एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे पंधरा, वीस, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपयाला उगता, एकशे वीस रुपये अटकर कलर आहे, एकशे वीस रुपयाला उगता आहे, एकशे वीस रुपये, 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 एकशे वीस रुपये मांडरे बारीक आहे, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये किलो. बोलायचं कोणाला? चोवीस रुपये, चोवीस, पंचवीस रुपये मांडरे आकाडी बाई, एकवीसशे रुपये, अडीचशे, तीनशे रुपये शेकडा, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीन रुपयाला जोडी, सव्वा तीन रुपये, सव्वा तीन रुपये, सव्वा तीन, सव्वा तीन, तीस रुपये, पन्नास रुपये, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास रुपये पोरीला मांडरे नको मांड. पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये कॅरेट, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये कॅरेट, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये कॅरेट, एकशे चाळीस रुपये मांडरे. अं, किती मांडरे? पाटा पाटा बोला. एकशे चाळीस, बावीस रुपये किलो, बावीस तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो भेंडी, भेंडी पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो भेंडी, चाळीस रुपये केदार, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो भेंडी, चाळीस रुपये, चाळीस रुपये, माल चांगला आहे, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक बाराटे बाई मांडरी रुपये, बावीस, पंचवीस, सव्वीस रुपये, डिग्री डिग्री, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये डिंगरी, अठ्ठावीस रुपये विरकर, अठ्ठावीस रुपये क्वालिटी, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये मांडरी, एक फुलमाळी.